सुप्रभात गाईस, जय जिजाऊ जय शिवराय. आज आपण चाललेलो आहोत महाराजांचा प्रिय असलेला राजगडला. तर आम्ही इथं दोघं जमलेलो आहेत, अजून दोघं जण येत आहेत आता मागणं, आणि आम्ही आता जाणार आहे नसरापूरच्या मार्गाने. तर भेटूया पुढे. चला, आलेले आहेत आता. आणि हा यश आमच्या इकडले तीन गाड्या आहेत. आता आम्ही सिटीमध्ये जाऊन दोन जणांना पिकअप करणार आहे स्वारगेटला, मग तिकडनं सोबत जाऊ आम्ही सगळे एकसाथ. परत भेटूया. तर
आम्हा साऱ्यांचा तू बाप, मनामधी नाही भाव, तरी पूजतो रे तुलाच.
ची सुरुवात झालेली आहे.
हार्ड रस्ता तो हा आठवला का तुला? रवी गुप्ता. हा हा रे,
आम्ही चोर दरवाजाच्या मार्गाने जात आहोत आता वरती.
हार्ड वाला.
हा चोर दरवाजाचा रस्ता आहे बॅक साईडचा, राजगडचा बॅक साईड.
तर नक्की का, नक्की का, नक्की का?
हो भाऊ, मागं दोन जण आहेत, आणखी दोन जण खाली आहेत. आके दम लागला,
बॉटल
एक बॉटलनी तुझा एवढा जीव चाललाय. <laughs> तर माझ्या मागं राजगड तुम्ही बघू शकता. मी आलोय मधी, मागे व्ह्यू भारी दिसतोय, राजगडचा व्ह्यू आहे मागे. आणि माझ्यासोबत आहे आदित्य आहे आणि सिद्ध्या आहे
वन साइडेड नाडा नदी
सिद्ध्या आहे. आम्ही तिघच पुढे चाललेलो आहेत, मागे तिघं हळूहळू येतात आहेत. आमच्यातल्या एकाला जरा जास्त दम लागायला लागलाय. कसं आहे, आय टीतले कामं बसून बसून असतात,
ढेऱ्या फुगतात.
त्यामुळे
झाडाला शाउट आउट.
तुझ्या गडाची राखण.
मी थोडंसं पुढं आलेलो आहो आता. तर तुम्हाला राजगडचा व्ह्यू दाखवण्या दाखवायचा आहे मला. मागचा व्ह्यू बघा राजगडचा.
मस्त व्ह्यू झालेला आहे आणि ऊन पण खूप पडले आता सध्या. चाललेलो आम्ही आता पुढं, जाऊया चला. गडचा तुम्हाला समोर दिसते ती पद्मावती माचे आणि ती आहे ती बालेकिल्ला. आणि तिकडनं सरळ तुम्ही या साईडला बघताल तर सुळेवा माची आहे. आपण जाणार आहोत चोर दरवाजाने वरती. चला भेटूया वरती. तर गाईज आता रेस्ट पूर्ण झालेला आहे. आता आम्ही परत वरती जायला निघालेलो आहे. आता जाणार पद्मावती माचीला. का नाही दिसत आहे?
अँगल.
मित्रांनो, आम्ही आलेलो आता पद्मावती माचीच्या जवळ. आता खऱ्या अर्थी ट्रेक चालू होते. माय माग आहे सिद्ध्या आणि आदे आणि इथे आहे पद्मावती माचीचा ट्रेक. जय शिवराय.
हे आदिनांत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून. चंडीची ती प्यास मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे, इजे लाडवा जाऊन कोरे फाडून पल्ल्याड जाती मराठे. रक्त अस्त्र वज्र ज्यांचे वार गाव धन त्यांचे, ढाल तेगीची खण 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 मनी स्वराज्य दण दण दण. शिवरायांची आन मराठे, जिजामातेचा मान मराठे, तोडत जाती शत्रू सारा भगवाच्या तळात रोवे मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचशाही जोड.
तर मित्रांनो, आता आपण वरती आलेलो आहे चोर दरवाजावरनं. तुम्ही बघू शकता माझ्या माग चोर दरवाजाची वाट खाली. आणि आता आम्ही वरती आलेलो आहे. ही पद्मावती माची, वरती बालेकिल्ला दिसतोय आपल्याला. आणि बालेकिल्ल्याच्या एक्झॅक्ट साईडला आपल्याला दिसतोय तो तोरणा. गरुडाचे घरटे म्हणजे तोरणा. शिवरायांचे अतिप्रिय असलेले दोन गड समोरासमोर. खूप भारी वाटते यार, खूप भारी. आ आमचा मित्र बंधू एस के भाऊ आता वरती आलाय.
अरे भाऊ, मला येऊन आहे ना पाच ते दहा मिनिटं झाले. आम्ही दोघं.
खाली आम्ही खाली होतो एक साथ, खाली तो गायब झाला आणि डायरेक्ट वरती आम्हाला भेटलाय तो.
ए
आता सगळे त्याला शुभेच्छा देत आहेत.
कॉंग्रॅच्युलेशन.
कसं वाटतंय एस के भाऊ? भारी वाटतंय. मागचा राजगड आणि या राजगड मध्ये काय फरक आहे? मागचा मागचा राजगड आणि या राजगड मध्ये काय फरक आहे? सेमच आहे, फक्त आपण वाढलोय. मित्रांनो, आपण आलेलो आहे वरती पद्मावती माचीला. ही आहे पद्मावती माची वरची तलाव. हा तलाव आहे आणि वरती दिसतोय तो बाले किल्ला. सईबाईंची समाधी आहे आणि इथून हे पद्मावती देवीचं मंदिर आहे राजगडावरील. जाऊया आपण मंदिरात. आम्ही आता निघालोय बाले किल्ल्याच्या दिशेने. मस्त पोटभर नाश्ता झाला, दर्शन घेतलं महादेवाच्या मंदिरात. आता आम्ही चाललोय बाले किल्ल्याला. मला बाले किल्ला दाखवतो. हा आहे बाले किल्ला. आता आम्ही आलोय बाले किल्ल्यावरती. बाले किल्ल्यावरती इथं आहे राजवाडा. इथं महाराज बसून सदर घ्यायचे पहिले. इथं राजवाडा आहे आणि जे या साईडला तुम्ही गेले तर खाली संजीवनी माची आहे आणि या साईडला सुवेळा माची आहे. हा बाले किल्ला आहे, इथं आहे राजवाडा. बघू शकता तुम्ही आता त्याची कंडिशन कशी आहे. मित्रांनो, इथं आहे संजीवनी माची माग. आपण जाणार आहोत संजीवनी माचीकडे. चला.
चाकर शिवबाच होणार. ओ निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
ओ निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
मावळे आम्हीच लढणार.
ओ मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार.
जय बजरंगबली. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपण पद्मावती माचीच्या रोडला आहे. पायी मार्ग आहे हा.
तानाजी होता वीरच मोठा,
जवळ आली पद्मावती माची. आम्ही लांबनं सुळेवा माचीकडून आलेलो आहेत, मित्रमंडळी आमची, आणि दोन जण पुढे आहेत.
तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा.
हो, नाही आली सुळेवा माची आली.
परी नाही धीरच सोडणार.
परी नाही धीरच सोडणार, चाकर शिवबाच होणार.